ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती संभाजी करायचं काय? खाली मुंडीवर पाय. करायचं काय? करायचं काय?
महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचं डीएनए घेऊन ज्यांनी जन्माला आला आहे अबू आझमी यांनी गेल्या अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा विविध त्यांनी चुकी वक्तव्य करून या महाराष्ट्रात शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत. दोन दिवसापूर्वी औरंगजेब हे क्रूर शासक नसून त्यांच्या कार्यकाळात हे अफजल अफगाणिस्तानापर्यंत तिथपर्यंत त्यांचं का हे क्षेत्र होतं आणि सोन्याची चिडिया होती असं म्हणून त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निषेधात आम्ही आज सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन आम्ही त्यांची तिरडी काढलेली आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः धर्मासाठी स्वतःच त्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी चाळीस दिवस ज्या औरंगजेब औरंग्याने ज्यांनी चाळीस दिवस हालहाल करून त्यांना मारलं, डोळे काढले, त्यांची जीभ छाटली, अशा औरंग्याची बाजू घेऊन जो अभि आजू आजमी जो त्यांचं पाठराखण करत आहे त्याच्यावर हे आंदोलन झालेलं आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करून मोकांतर्गत कारवाई करावी, अन्यथा या अबू आझमीचं पार्सल आपण अफगाणिस्तान तर पाकिस्तानात पाठवावी. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर अबू आझमीने असं वक्तव्य केलं तर शिवप्रेमीने मोठं आंदोलन यापेक्षा मोठं आंदोलन उभा करण्यात येईल.
जय जिजाऊ, जय शिवराय.
हे बसा पाठीमागं दोघं जण अजून.
इकडे एक अजय जागूर ए या रे, ए काच खाली राजू बस, राजू बस पाठीमागं. काच खाली घ्या. संभाजी महाराज के जय जिजाऊ.
चलो बस. ते मागं ठेवा.